जे शहरापासून हे जतमधलं शेवटचं गाव अ, अ, सांगली शहरापासून एकशे ऐंशी किलोमीटर येत आहे. अध्यक्ष महोदय, एकशे ऐंशी किलोमीटर पासून जिल्हा परिषदचं काम, कलेक्टर ऑफिसचं काम करायला त्यांना सांगलीला जावं लागतं. आता कलेक्टर ऑफिस तर तिकडे आपण नेऊ शकत नाही, जिल्हा परिषद नेऊ शकत नाही, पण काही कार्यालय आपण जतला नेऊ शकतो. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आरटीओचं काम करण्यासाठी जेव्हा जत तालुक्यातला जत पासून साठ सत्तर ऐंशी किलोमीटर वरती जे बालगाव सारखं गाव आहे, सोनलगी सारखं गाव आहे, हे जे कर्नाटक बॉर्डरवरची गाव आहेत, त्यांचं जाण्या येण्यामध्ये खूप वेळ जातोय, त्यांचा पैसा नाहक जातोय. एकदा काम नाही झालं तर दोनदा तीनदा त्यांना सांगलीला जावं लागतं. आणि म्हणून आपल्याकडं कराडला जसं आरटीओचं कार्यालय आहे, बारामतीला जसं आरटीओचं कार्यालय आहे, फलटणला तुम्ही नव्यानं आरटीओचं कार्यालय मंजूर करून दिलेलं आहे, तशा पद्धतीनं नवीन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय जतसाठी आपण मंजूर करावं अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करत.